नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता पूर्व विदर्भामध्ये पावसास अनुकूल स्थिती दिसते, इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात भविष्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र अपेक्षित आहे, त्यामुळे पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. स्कायमेटनुसार जर आपण अंदाज बघितला तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं 4 तारखेचं पावसाळी वातावरण आहे. त्याच पद्धतीचं वातावरण 5 तारखेलाही आहे. 6 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं आहे. स्कायमेटने मात्र मराठवाडा, पूर्व विदर्भ किंवा कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं स्पष्ट क्षेत्राचा प्रभाव दिसतोय, त्याचा परिणाम महाराष्ट्रात 8 तारखेला स्कायमेटही दाखवू लागला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 9 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. 10 तारखेला याचा प्रभाव अरबी समुद्रात सरकू शकतो, तरी देखील महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहील. साधारण 11 तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहील. साधारण 8 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. आपण बघतो पुन्हा एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र 13 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार होईल आणि त्याचा परिणाम पुन्हा महाराष्ट्रावर होणार आहे. म्हणजे एकापाठी एक असं वातावरण बंगालच्या उपसागरात आता तयार होऊ शकतं. 13 तारखेनंतर पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढणार आहे, कारण सातत्याने आता बंगालच्या उपसागरातील वातावरण हे महाराष्ट्रावर प्रभावी ठरणार आहे. पुढील 3 दिवसात महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नसलं तरी देखील वातावरणात बदल होणं अपेक्षित आहे. कोकणात हलक्या सरी होतील, पूर्व विदर्भात हलका ते मध्यम पाऊस असणार आहे. नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा याही जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल. पुढील 5 दिवसात विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. तर आपण पुढील 5 दिवसामध्ये म्हणजेच 8 तारखेपासून पुढे मोठं पावसाळी क्षेत्र मराठवाडा, यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, जळगाव, बुलढाणा या सर्वच भागात, नंदुरबार, धुळे या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. रात्री एक विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं, त्याचा हलका प्रभाव आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये दिसतोय. आज दिवसभरामध्ये वेगवेगळे मॉडेल जरी पावसाची उघडीप दाखवत असले तरी ECMWF मॉडेलने मात्र सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, बीड या काही भागात जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं आहे. जळगाव आणि नंदुरबार, धुळे उत्तर या भागात आजही आणि उद्याही पावसाची शक्यता दाखवली जाते. दरम्यान नांदेड, परभणीच्या काही भागात, यवतमाळ आणि वर्ध्याच्या काही भागात, चंद्रपूरच्याही भागात उद्याही पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणात जोरदार सरी होतील. कोल्हापूरलाही पावसाची शक्यता आहे. या मॉडेलनुसार अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर पूर्व, बीड पूर्व भागात पावसाचं क्षेत्र 6 तारखेला असण्याची शक्यता आहे. आपण एकूणच हे वातावरण विदर्भात काही ठिकाणी प्रभावी राहण्याची शक्यता बघतो. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होते. आपण साधारण हे वातावरण महाराष्ट्रावर परिणाम करेल असा अंदाज बघतो. याचा प्रभाव महाराष्ट्रावर 8 तारखेला पडणं अपेक्षित आहे. 8ला रात्री याचा प्रभाव महाराष्ट्रावर अधिक असण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भातील अनेक जिल्ह्यांवर याचा परिणाम होणार आहे आणि पहिली अपेक्षित हा मोठा पाऊस आहे. आपण बघतो की महाराष्ट्रावर पूर्णपणे त्याचा रूट आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. महाराष्ट्रावर हे आल्यामुळे अरबी समुद्रातील बाष्प खेचलं जाईल आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रातील संपूर्ण भागात पावसाचं प्रमाण वाढेल. ही 9 तारखेची परिस्थिती आपण बघतो.
नंतर महाराष्ट्रातून हे उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल की हे वातावरण निघून गेल्यानंतर अरबी समुद्रातील वातावरणाचा परिणाम मान्सून सरींच्या स्वरूपात होईल आणि त्यामुळे मुंबईसह पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती आणि संपूर्ण विदर्भात पावसाचं प्रमाण 11 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती 12 तारखेला आपल्याला स्पष्टपणे दिसते. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण 12 तारखेलाही असणार आहे आणि संपूर्ण भारतात 12 तारखेपासून पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे. 13 तारखेलाही आपण बघतो की मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे.